मंथन क्रिएटिव्ह ग्रुपतर्फे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या वर्षपूर्तीनिमित्त त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी गुन्हेगारी कमी करण्यासाठी ऑपरेशन फ्लॅश आउट हा उपक्रम सुरू केला. नांदेड शहरात सार्वजनिक ठिकाणी मद्य पिऊन गोंधळ घालण्यावर आळा घालण्यासाठी सिटी सेफ्टी ड्राईव्ह सुरू केले. महिला मुलींच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना सुरू केली. कायदा सुव्यवस्थेच्या पलीकडे जात आपले कर्तव्य म्हणून युवकांसाठी मोठा रोजगार मेळावा घेऊन हजारो युवकांना नोकरी मिळवून दिली. या विशेष आणि उल्लेखनीय कार्याबद्दल पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर पोलीस अधीक्षकांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कुसुम सभागृहात हा सोहळा पार पडला. मुख्य संयोजक तथा संपादक रुपेश पाडमुख, लातूरचे संपादक रमेश धुमाळ, सखाराम कुलकर्णी, दत्ता मोहिते यांनी हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडला.
ओळख निर्माण केलेली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन सौ मीनाक्षी राऊत यांना मी अशी विनंती करते की त्यांनी राऊत मॅडम. यानंतरचा पुरस्कार आहे रमाई आंबेडकर स्कूलच्या प्राचार्य सौ वीना.
पोलीस डिपार्टमेंटनं मागच्या एक वर्षमध्ये काही कामगिरी केलेला आहे, त्याबद्दल काही ब्रीफली मी सांगतो. हा असा की मी केलेला आहे असा नाही, हा आमचे जे चार हजारचे फोर्स आहे त्यामध्ये स्पेशली जे आमचे तीन हजारचे कॉन्स्टेबलरी फोर्स आहे, पाच आर सी पी प्लाटून, आमची मोठी हेड कॉन्स्टेबलची संख्या, कॉन्स्टेबलची संख्या, जे इन जनरल त्यांची जास्त अप्रिसिएशन किंवा कौतुक होत नाही, पण ऑन ग्राउंड ऑफिसर डायरेक्टली जात नाही. On ground presence, law and order असो, मोठी क्राईम असो किंवा आता फ्लडची सिच्युएशन होता, पूर परिस्थितीमध्ये सुद्धा रात्री बेरात्री आमची जे कॉन्स्टेबलरी ग्राउंडवर प्रेझेंट राहून, जसं मी सांगितलं की स्वतःची फॅमिली, स्वतःची हेल्थची सुद्धा बरेच वेळी केअर करत नाही, पण ते कामवर असतो. आणि जनरली जसा आमचे N S A mister Ajit Doval, आमचे I P S मध्ये सुद्धा सिनियर आहात, त्यांनी सांगितलं आहे की police is known for its failures. म्हणजे जनरली पोलीसची आठवण तुम्हाला येणार जर पोलीसची फेलियर झाली, लॉ अँड ऑर्डर काही प्रॉब्लेम झाला, पोलीस काय करत होता, ट्रॅफिकची खूप अडचण झाली, पोलीस काय करत आहे, काही क्राईम झाला, पोलीस काय करत आहे. पण बरेच वेळी आम्ही चांगला पण काम करतो आणि त्यांची न्यूज पण येत नाही, म्हणून no news is good for police. मग तो त्यावेळी जिथे आमची नो न्यूज, नो न्यूज मध्ये बरेच इंटेलिजन्स कलेक्शन, आज पण जसा मराठवाडा मुक्ती संग्रामचे दिन होता. आज पण बरेच म्हणले की आम्ही हा कार्यक्रम होऊ देणार नाही, आम्ही दगडफेक करणार, आम्ही गाडी थांबवणार, कॉन्व्हॉय. पण हा सर्व मध्ये आज काही आम्ही तीन चार दिवसापासून यांच्या मागे होतो की हा जे आजचा दिवस स्मूथली गेला पाहिजे. काही घडला नाही, न्यूजमध्ये आला नाही, पण यांच्या मागे सुद्धा चार पाच दिवसचे वर्कआउट आज सकाळपासून.
अशी विनंती करते की त्यांनी मंचावर यायचंय आणि सावित्रीबाई फुले ओळख निर्माण केलेली आहे, त्यांच्या कार्याची दखल घेऊन सौ मीनाक्षी राऊत यांना मी अशी विनंती करते की त्यांनी राऊत मॅडम. यानंतरचा पुरस्कार आहे रमाई आंबेडकर स्कूलच्या प्राचार्य.